अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, जर आपल्या घरामध्ये नजरबाधा झाली असेल, सुख समृद्धी नसेल, घराला दृष्ट लागली असेल तर प्रत्येक अमावस्येला हा उपाय तुम्ही नक्की करायला पाहिजे. तर चला तर पाहूया असा कोणता उपाय आहे जो आपण प्रत्येक अमावस्येला करायला पाहिजे. बघा, आपल्याला रोज कितीतरी माणसं भेटत असतात, तसेच आपल्या घरीही येत असतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल काय विचार आहेत हे आपल्याला समजू शकत नाही. किंवा काही लोक आपल्या तोंडावर गोड बोलत असतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल काय आहे हे आपल्याला सांगता येत नाही. आजकाल या गोष्टीचे प्रमाण खूप वाढलेले आहे. काही लोकांना बघा, इतरांकडे हे आहे, ते आहे, गाडी आहे, दोन बंगले आहेत हे पाहवत नाही. त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट वासना निर्माण होत असतात, त्यामुळे त्याचा आपल्या घरावर वाईट परिणाम होतो असतो. त्यामुळे या वाईट विचारांचा, वाईट गोष्टींचा आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर कोणताही वाईट परिणाम होऊ नये यासाठी अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी राहावी, घराला कोणाची वाईट नजर लागू नये यासाठी प्रत्येक महिलेने अमावस्येला हा उपाय करायला पाहिजे. चला तर पाहूया याची संपूर्ण माहिती. या व्हिडिओची माहिती संपूर्ण पाहिजे असेल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. हे जे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ते प्रत्येक अमावस्येला न चुकता तुम्हाला करायचे आहे. त्यामुळे तुमच्या घरातील सुख समृद्धी आणि ऐश्वर हे कायम टिकून राहील. बघा, प्रत्येक अमावस्येला आपल्या घरामध्ये जी जाळी लागली असेल, कानाकोपऱ्यात जी जाळी असेल ती जाळी काढायची आहे. तसेच आपल्या घरामधील बेडशीट आहे ते बदलायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सोफ्याचे कवर देखील बदलायचे आहेत. घराचे अंगण हे स्वच्छ झाडून घ्यायचे आहे. त्यानंतर पाण्यामध्ये खडे मीठ, हळद आणि गोमूत्र एकत्र करून हा सडा आपल्या अंगणामध्ये मारायचा आहे. त्याचप्रमाणे गोमूत्र, हळद आणि खडे मीठ याने बनवलेल्या पाण्याने तुम्ही आपल्या घरातील फरशीसुद्धा पुसायची आहे. प्रत्येक अमावस्येला न चुकता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या घरातील नकारात्मकता कमी करण्यासाठी हा उपाय तुम्ही जरूर करा. बघा, त्यामुळे अमावस्या हा वाईट दिवस नसतो, तर आपल्या घरातील नकारात्मकता काढण्यासाठी हा लक्ष्मीचा पवित्र दिवस असतो. आपण केलेल्या कष्टाचे, मेहनतीचे फळ आपल्याला मिळावे असे वाटत असेल तर आपण हे छोटे छोटे उपाय नक्की करून पहा.
त्यामुळे आठवणीने न चुकता अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे म्हणजेच मुख्य प्रवेशद्वार आहे, त्यामधून घरामध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टींचा प्रवेश होत असतो. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला पाण्यामध्ये खडे मीठ, गोमूत्र आणि हळद टाकून एका कपड्याने स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कसलीही वाईट बाधा येणार नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये वाईट गोष्टी प्रवेश करणार नाहीत. बघा, हे अतिशय छोटे आणि सोपे उपाय आहेत, ते तुम्ही नक्की करू शकता. बघा, वेळ काढून जर तुम्ही हे सोपे सोपे उपाय केले तर तुमच्या जीवनातील दुःख, अडचणी तसेच त्रास नक्कीच कमी होण्यास मदत होईल. परंतु हा उपाय तुम्हाला सातत्याने करायचा आहे. म्हणजेच एका अमावस्येला केला आणि नंतर दुसऱ्या अमावस्येला केला नाही असं अजिबात करायचं नाही. प्रत्येक अमावस्येला न चुकता हा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा, तुरटीचा उपायसुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकता. बघा, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती कमी करण्यासाठी तुरटी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. बघा, जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी तुरटीचा एखादा तुकडा कपड्यामध्ये बांधून मुख्य प्रवेशद्वारावर बांधला तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता येणार नाही. हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही हा नक्की करू शकता. तुरटी ही हळूहळू विरघळत असते. जसजशी तुरटी ही विरघळते तशी तशी आपल्या घरातील नकारात्मकता ही शोषली जाते. तसतशी आपल्या घरातील नकारात्मकता ही शोषली जाते. ज्यावेळेस पूर्णपणे ही तुरटी विरघळलेली असते त्यावेळेस तुम्ही नवीन तुरटी ही प्रवेशद्वारावर बांधायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही घरामध्ये असलेल्या तुरटी ही बारीक करून घ्यायची आहे. या पावडरीचा उपयोग तुम्ही अमावस्येच्या दिवशी वेगवेगळ्या ठिकाणी करू शकता. बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाजवळ जी पायपुसणी असते ती पायपुसणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा, नंतर तुम्हाला ही बारीक केलेली जी पावडर आहे ती पावडर एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायची आहे. जे आपले पायपुसणे आहे त्या पायपुसण्याच्या बरोबर मधोमध हे ठेवायचे आहे आणि वरून पायपुसणे ठेवायचे आहे. त्यामुळे जेव्हा लोक आपल्या घरामध्ये येतील तेव्हा ते पायपुसणीवर पाय दिल्यामुळे त्यांच्यामध्ये जी नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. बघा, जी कोणी व्यक्ती आपल्या घरामध्ये येईल ती प्रथम तुरटीवर पाय देईल, त्यामुळे त्याच्यामध्ये असलेली नकारात्मकता ही कमी होईल. त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता शिरणार नाही. बघा, हे सोपे सोपे उपाय अमावस्येच्या दिवशी तुम्ही नक्की करू शकता. बघा, अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये ज्या काही पायपुसण्या आहेत त्या पायपुसण्या भिजवताना तुम्हाला तुरटीच्या पाण्यामध्ये भिजवायच्या आहे, कारण या पायपुसणीमध्ये सगळ्यात जास्त धूळ जमलेली असते. त्याचप्रमाणे बाहेरून येणारी नकारात्मकता ही या पायपुसणीमध्ये असते. त्यामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतो. हा वास्तुदोष कमी करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता.
बघा, अमावस्येच्या दिवशी हा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता कमी होण्यास मदत होईल. बघा, जे जे काही उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करता येतील ते तुम्ही नक्की करा. बघा, म्हणतात की जिथे हात फिरवल तिथं लक्ष्मी दिसते. त्यामुळे जेवढी स्वच्छता तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करता येईल तेवढी तुम्ही करायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही कायमची टिकून राहत असते. बघा, वेळात वेळ काढून तुम्ही हे उपाय नक्की करून पहा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्याचबरोबर तुम्ही पायपुसणीसोबतच घरातील बेडशीट, सोफ्याचे कवर, गाद्यांचे कवर हे सुद्धा तुरटीच्या पाण्यामध्ये भिजवू शकता. त्यामुळे घरातील नकारात्मकता कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये जे अष्टगंध आहे, हळद आहे, कुंकू आहे या सगळ्यांचे मिश्रण करून तुम्ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर शुभ लाभ आणि स्वस्तिक काढायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरातील मुख्य प्रवेशद्वाराच्या भिंतीसुद्धा स्वस्तिक हे शुभचिन्ह तुम्हाला काढायचे आहे. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तुम्ही हळदीचे लेपनसुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे हे लेपन बनवताना या हळदीमध्ये गोमूत्र, गुलाबजल आणि सुवासिक अत्तर मिक्स करायचे आहे आणि या मिश्रणाने आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हा लेप द्यायचा आहे, कारण लक्ष्मीला सुगंध हा अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी तुम्ही लेपन करताना या गोष्टीचा समावेश करायचा आहे. अशा प्रकारे आपल्या घराचे मुख्यद्वार हे सुशोभित आणि स्वच्छ ठेवायचे आहे. त्याचप्रमाणे शक्य असेल तर तुम्ही आंब्याच्या पानाचे तोरण देखील अमावस्येच्या दिवशी बांधू शकता. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी उंबरठ्याच्या बाहेर दोन्ही बाजूला 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. असे केल्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्याचप्रमाणे तुम्हाला अमावस्येच्या दिवशी न चुकता उंबराच्या बाजूला धूप लावायचा आहे. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तुम्ही स्वयंपाकघरात सुद्धा काही सोपे उपाय करू शकता. बघा, तुम्ही स्वयंपाकघर पुसत असताना यामध्ये खडे मीठ, गोमूत्र आणि हळद मिक्स करून फरशी पुसून घ्यायची आहे. त्याप्रमाणे तुम्ही किचनसुद्धा याच पाण्याने साफ करू शकता. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये जी नकारात्मकता आहे ती या पाण्याने नष्ट होईल. त्याचप्रमाणे तुम्ही किचनमधील भिंतीवर सुद्धा स्वस्तिक काढू शकता. यामुळे स्वयंपाकघरामध्ये जी नकारात्मकता आहे ती नष्ट होण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला हे आपले देवघर स्वच्छ करून घ्यायचे आहे. हे देवघर स्वच्छ करताना या पाण्यामध्ये गोमूत्र, खडे मीठ आणि हळद मिक्स करून स्वच्छ कपड्याने आपले देवघर हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही देवघर स्वच्छ करण्याबरोबरच देवही स्वच्छ केले तर त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायला विसरू नका, कारण ज्या दिवशी आपण देवांची साफसफाई करत असतो त्या दिवशी देवांना उपवास असतो, त्यामुळे त्यांना गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा असतो.
यामध्ये तुम्ही शिरा करू शकता, खीर करू शकता, कोणताही गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मीचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणात असतो. त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता, करणी बाधा, वाईट गोष्टी कमी करण्यासाठी अमावस्येचा दिवस हा खूप पवित्र मानला जातो. त्याचप्रमाणे देवी लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्ही हा खास उपाय करू शकता. देवी लक्ष्मीला खडे मीठ अतिशय प्रिय आहे. देवीची अखंड प्राप्ती व्हावी यासाठी खडे मिठाचा दिवासुद्धा तुम्ही या दिवशी लावू शकता. तुमच्या देवघराच्या समोर म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या उपायाने जर तुमच्या घरामध्ये पैशाच्या काही अडचणी असतील तर त्या कमी होण्यास नक्कीच मदत होईल. या दिव्याच्या उपायाने जी आपल्या घरामध्ये लक्ष्मी आहे ती स्थिर राहण्यास मदत होते. बघा, अमावस्येच्या दिवशी तुम्ही खड्या मिठाचा दिवा लावला तर घरामध्ये ज्या आर्थिक समस्या आहेत त्या कमी होण्यास मदत होईल. तसेच घरामध्ये पैसा हा स्थिर राहील, घरामध्ये सुख आणि समृद्धी राहील. बघा, असा हा उपाय तुम्ही दर अमावस्येला करू शकता. या उपायाने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे, तुम्ही नक्की करू शकता. बघा, या उपायाने तुमच्या घरातील नकारात्मकता कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे हा दिवा प्रज्वलित करताना यामध्ये तुम्हाला 2 दालचिनी आणि 2 लवंगा टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कालभैरव अष्टक वाचायचे आहे. हे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्राच्या वाचनाने जी घरामध्ये आपल्या नकारात्मकता आहे ती नष्ट होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला कापूरचा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्ही रोजसुद्धा करू शकता. आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. यामध्ये 2 कापूर वड्या घ्यायच्या आहेत. यामध्ये 2 लवंगा घेऊन मेन गेटच्या समोर म्हणजेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर ह्या वड्या जाळायच्या आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती बाहेर जाऊन घरामध्ये सुख आणि समृद्धी येईल. ही वडी पेटवताना तुम्ही एखादी मातीची पंती किंवा एक दिवा घेऊ शकता. या लवंगांच्या वासामुळे देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करू शकता. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीची प्राप्ती व्हावी यासाठी हा उपाय तुम्ही रोजसुद्धा करू शकता. परंतु रोजच्या रोज या गोष्टी प्रत्येकाला करणे शक्य नसते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला किंवा शनिवारी हा उपाय नक्की करू शकता. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अमावस्येच्या दिवशी खूप सोपे आणि साधे उपाय सांगितले आहेत. जर ते तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.